हाय मित्रमैत्रिणींनो, नमस्ते. मी सीमा, आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स चॅनलमध्ये माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे 19 जानेवारी, शुक्रवारचा दिवस आणि 19 जानेवारी आमचा सर्वात आनंदाचा दिवस, कारण त्या दिवशी माझ्या मुलीचा जन्म झाला होता. सान्वीचा birthday आहे आज. So happy birthday, say happy birthday. दीदीला हॅपी birthday म्हणा. Happy birthday. Time बघू शकता तुम्ही, सकाळचे वाजलेले आहेत 10:15 आणि हॉल पूर्ण रिकामा करण्याचं काम चालू आहे आत्ता, कारण आज आहे ना 3 कार्यक्रम आहेत. 3 कार्यक्रम म्हणजे एकतर सान्वीचा वाढदिवस, माझं हळदी कुंकू आणि आमच्या बाळाचं बोरन्हान, असे 3 कार्यक्रम आहेत. आणि इथे देवपूजा वगैरे माझी झालेली आहे सकाळी सकाळी मस्तपैकी अशी छान अशी आमची देवपूजा झालेली आहे इथे. आणि भांडीवाल्या ताई भांडी घासून गेलेले आहे, अजून स्वयंपाकवाले यायचे आहेत. तर सान्वीच्या birthday ला ना आज विशेष मी बघू दालचा करणार आहे, व्हेज दालचा. आणि पसारा वगैरे पडलेला आहे, धुतलेली कपडे वगैरे सगळे भरून ठेवायचे आहे, सगळं आवरायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे, काही सामान आणायचे बोरन्हानाचं विशेष, ते देखील घेऊन येणार आहे. तर आहे ना आजच्या वाढदिवसाच्या दिवशी, हां आणि सान्वी कुठे, तर सान्वी गेली आता शाळेला. तिला आज म्हटलं होतं सुट्टी घे, पण तिला इतकी एक्सायटेड होती, मम्मा मी कधी जाते, गिफ्ट वाटते मुलींना, चॉकलेट वाटते, मस्त रिटर्न गिफ्ट्स आणि चॉकलेट्स वगैरे घेऊन गेलेली आहे, ती शाळेमध्ये गेलेली आहे. तर ती आल्यानंतर तुम्हाला भेटवते. आणि हो, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना प्रत्यक्षात जरी तुम्ही सान्वीच्या वाढदिवसाला येऊ शकत नसाल तरी पण इथूनच सगळ्यांना आमंत्रण आहे. व्हिडिओच्या स्वरूपात का होईना तुमचे शुभ आशीर्वाद माझ्या दोन्ही बाळांना लाभू द्या. सान्वीचा वाढदिवस आहे, तिच्या वाढदिवसानिमित्त तिला शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या तुमचे. आणि आमच्या छोट्या बाळाचं पहिलंच बोरन्हान आहे, तर आमच्या छोट्या बाळाला देखील तुमचे खूप खूप आशीर्वाद द्या. तर आजचा वाढदिवसाचा व्लॉग आणि माझ्या बाळाच्या बोरन्हानाचा व्लॉग नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सान्वीच्या देखील चॅनलला सबस्क्राईब करा. सान्वीच्या चॅनलचं नाव आहे सान्वीज आर्ट पॅलेस.
हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, कारण इतक्या बारीक सारीक गोष्टी मी कव्हर केलेल्या आहेत ना. आणि मला बऱ्याचशा अशा कमेंट होत्या की ताई व्हिडिओ खूप शॉर्ट होतात, तर हा व्हिडिओ बऱ्यापैकी मी मोठा केलेला आहे जेणेकरून तुम्हाला सगळं डिटेलमध्ये माहिती मिळेल की माझ्या मुलाचा बोरन्हानाचा कार्यक्रम आणि मुलीचा वाढदिवस कसा झाला. birthday ची डेकोरेशनची तयारी आहे ना आम्ही birthday च्या दिवशी सकाळी तर करायला घेतली. आणि बाळाची इथं मध्ये मध्ये लुडबुड बघू शकता, इतका त्याला म्हणजे मध्येच घाबरत देखील होता तो, ह्या सगळ्या फुग्यांना हलत होते ते आणि त्याला ना मजा देखील वाटत होती, म्हणजे छान वाटलं त्याला पण की हे काय कसली तयारी चालू आहे, झिरमिळ्या वगैरे लावलेल्या मस्त असं बघत होता तो. वाव, छान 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 छान. काय काय कशी मज्जा वाटती माझ्या बाळाला. काय दिसते, काय दिसते आज, काय दिसते तुला? हवा घालवशील सगळी. तर ही आहे आमची birthday girl. Hi birthday girl. बघ अजून सगळं डेकोरेशन राहिलंय, मम्माचा स्वयंपाक राहिलाय, कधी होणार बघ. किती वाजले? 3:15. ह्या पापुल्यामुळे काही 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 आपल्याला करता येईना आम्हाला. सान्वी आत्ता शाळेतून आलेली आहे, शाळेत हे कपडे घालून गेली होती ती. कसा गेला तुझा दिवस?
छान गेला.
सगळं वाटलंच का मुलींना रिटर्न गिफ्ट, चॉकलेट्स वगैरे?
वाटलं नाही.
तसं नको करू बाळा, हवा जाईल त्याची सगळ्याची.
खेळू दे ना मला.
चला आता चिकटवायला हेल्प करायची. हा
नाही.
<laughs> काहीतरी सांगतोय तुला. अगं मग अशी डोरेमॉनला बघितलं इतका घाबरला ना, थरथरच कापायला लागला.
आ?
हा धर ह्याला घे, एक मिनिट खाली ठेव.
ओ, कुती.
जसं की जर तुम्ही पूर्वीचे माझे व्हिडिओज जर बघितले असतील ना तर तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की प्रत्येक वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर ना आम्ही बाहेरच शक्यतो जेवायला जातो. परंतु आहे ना ह्या वर्षी मी असं ठरवलं की जाऊ दे आपण ना घरीच काहीतरी स्पेशल करूयात. तर मी आहे ना ह्या वर्षी दालचा भात करायचं ठरवलं होतं आणि ते पण नॉनव्हेज दालचा भात मी ट्राय करणार होते. फर्स्ट टाईम मी नॉनव्हेज दालचा भात करणार होते. मी व्हेज दालचा केलेला आहे आणि दालच्याची रेसिपी देखील डिटेलमध्ये आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर एकीकडे आहे ना स्वयंपाकाची तयारी करता करता मी मस्त असं बोरन्हानाचं डेकोरेशन देखील केलं होतं. हे डेकोरेशन कसं झालंय ना मला नक्की कमेंट करून कळवा. ॲक्च्युली मागच्या साईडला आहे ना मला काळ्या रंगाची साडी किंवा कुठल्या तरी अशी कलरफुल रंगाची साडी लावायची होती, परंतु इतकी गडबड झाली ना की मग मी म्हटलं जाऊ दे नको आता साडी वगैरे नको लावत बसायला, आपण डायरेक्ट भिंतीलाच हे सगळं चिकटूयात.
तर सान्वीच्या वाढदिवसाची तयारी झालेली आहे. आणि हा ड्रेस आहे ना, सान्वीचा चौथा वाढदिवस होता तेव्हाचा हा ड्रेस आहे. आत्ता परत घातलेला आहे मी एवढ्या वर्षांनी, म्हणजे 4 वर्षांनी. तर इथे कोण कोण आलेला आहे? हा आदी, ही birthday गर्ल, ही उन्नती आणि हा आर्यन दादा. बर्थडेची तयारी झालेली आहे इथे. डॅडी कुठे गेले? नको थांब, ते बसताना लाव, बसताना बसताना लाव.
अरे बघू तर रे, त्याला काय रडलं तर रडलं, काय टाकले
मम्मा, मम्मा, ए मामा, आणलो दादाला.
लागलंय का ग?
हा बोलो बोलो बोलो.
ए, माझ्या बरोबर येते का बोलवायला? बोला ना, चल मागून जाऊ. हा.
या ठिकाणी हा आमचा टाकला कृष्ण आहे, ही त्याची बहीण शूर्पणखा.
बरं लावून दिले.
ए.
Bye bye. ह्याच्यावर दाखव. सानवी दादाला बोलव पटकन.
बोलवते.
पटापट फोटो काढून घ्या.
दादा, ओय आधी दादा, ए चल बोलव.
ह्याचा एक फोटो पण काढायचा वरनं जरा, वरनं एक फोटो काढ.
ए, तू नाही तू. एकच होता.
birthday, किसका birthday?
हा मग झालं का?
थांब थांब.
हे काय आता?
काय वर?
Happy birthday to you. Happy birthday, dear Sanvi. Happy birthday to you.
नंतर नंतर नंतर
पप्पा आले.
तसं नाही, बांधा तुम्ही त्याला आणि हे इकडं इथं सरकत नाही केसांमुळे.
अगं उलट पूर्ण सरकत जास्त,
नाही बघा ना, असं सरकत बांधा.
बरं नाही बघ, कुठं हात लाव मम्मी, कुठं हात लाव, कुठं हात लाव.
नाही तर मग ते पूर्ण पुढे टाक.
हा, आता बांधा.
ते बासरी दे त्याच्या हातात.
हा, बांधा.
धर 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 धर.
ऐक ऐक, ए
केसांमुळे सटकतं ना.
सानी बोल ना त्याच्याबरोबर, त्याच्यावर
इथं पुढे घे ना, असं घे मग.
हा हा, थांबा.
बोल. ए पिलू, अगं ते दोराच लय बारीक आहे, बारीक दोरा झालाय.
फुटणार पण नाही त्याला. दोरा आहे का?
दोरच बारीक.
आहे ना, आहे ना.
दुसरं बांधा नाही दुसरं.
सानवी दोरा आण गं जरा.
त्या दोरा आहे बाबा.
ते आहे ना. तू त्याला उभं राहूनच बा.
ते रुमाल काढ. दीदी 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 दीदी, मिठू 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 मिठू. ए, फॅन बघ, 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 फॅन बघ.
अरे कुठे गेलं बघ. आई खाली बस ना आई तू.
तो हे दे ना, बासरी दे त्याच्या हातात, बासरी दे, बासरी, बासरी कुठे गेली? बासरी. बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही. हे आपलं मिठू घे, आपलं मिठू घे, आपलं मिठू घे. बसू बसू. हे काढ, काढ.
हो हो,
अवघड आहे बाबा.
चला बाप्पा कुणाला करायचं? बाप्पा बाप्पा कुणाला करायचं? चला इकडे बाप्पा कर. हे बघ, हे बघ. आकाश इकडे बघ. चला.
ही अशी गडबड आहे ना प्रत्येकच बाळाच्या बाबतीत होत असेल. म्हणजे बोरनानाच्या वेळेला आहे ना खरंच 5 वर्षाच्या आतलं बाळ बऱ्यापैकी छोटं असतं, त्याच्यामुळे आहे ना हे सगळं गोंधळ आणि त्याच्या डोक्यावर ते मुरमुरे वगैरे टाकणं याच्याने ना बाळ पूर्ण गोंधळून जातं आणि रडारडी वगैरे करणं सुरुवात करतं. सानवीच्या वेळेला तर आहे ना सानवी एवढी रडायची की बस, आणि अगस्त्यच्या वेळेला देखील तेच झालं, बऱ्यापैकी गडबड होते. डोक्यावर टाकलं की मुलं अगदी गोंधळ घालतात आणि आपल्याला देखील असं म्हणजे कसं तरीच होतं की नाही का आपल्या बाळाच्या डोक्यावर असा टाकल्यानंतर बारकी जी आजूबाजूची मुलं आहेत ना ते त्याच्या अंगावरच ओढत बसतात चॉकलेट वगैरे. आणि तर हे बोरन्हान का घालतात याचं कारण जर तुम्हाला माहिती नसेल तर ही प्रथा जी आहे ना हा एक आपल्या बाळांवरचा हिंदू धर्मात सांगितलेला संस्कारच आहे एक प्रकारे. कारण ह्या दिवसांमध्ये ह्या सगळ्या ज्या खायच्या गोष्टी आहेत त्या येतात, म्हणजे बोरं, ऊस, गाजर आणि भेळीमध्ये ना हे सगळं मिक्स करून बाकीची जी खालची मुलं जी खालचं गोळा करून खातात ना हे त्यांच्या पोटात ह्या निमित्ताने का होईना जावं ह्या ऋतूमध्ये, म्हणून कदाचित आपल्या पूर्वजांनी हे बोरन्हानाचं काढलं असावं पद्धत. आणि परंतु आता कसं झालेलं आहे, लहान मुलं आहे ना बोरं तर उचलतच नाही, परंतु चॉकलेट वगैरेच जास्त उचलतात. त्याच्यातलं जे बाकीचं हेल्दी आहे ना, भेळ म्हणा, बोरं, ते कोणीही मुलगा हात पण लावत नाही त्याला. तर असं लहान मुलांच्या अशा गमती जमती चालतात आणि बोरन्हानातली मजाच वेगळी आहे. तर हे सगळं मस्तपैकी उरकल्यानंतर आहे ना आम्ही मस्त असं छान असं जेवायला बसलो. खरं सांगते, मी घाट घातला होता खरं मी हे सगळं घरी करण्याचा, परंतु मला त्रास देखील तेवढाच झाला, कारण बाळाला सांभाळता सांभाळता आणि माझी देखील तब्येत एवढी अशी व्यवस्थित नव्हती, परंतु मी तरी का होईना मी केलं घरी सगळं जेवणाची व्यवस्था. आणि मला चांगलं वाटतं की लोक स्वतः म्हणजे बनवून खायला घालणं लोकांना मला खूप आवडतं.
दाल.
त्या पावभाजी मम्मी एका ताटात दालच्या वाढ ना, हे मम्मी एका ताटात दालच्या वाढ ना, तो शूटिंग काढतोय.
हा. हा ना.
जरा जवळ क्लोजअप घे.
हा? चिकन नाही खाणार? मला पण नाही आवडत.
चिकन काढ, असं पीस काढ मम्मी, पीस.
तुला पण नाही आवडत?
भोपळे.
मला दालचा पण नाही आवडत.
मम्मी पण दाखव, मम्मी पण दाखव.
हम्म.
देते ना, झाले आता, चला. हे ताटं दाखव, ताटं ताटं दाखव. लांब लांब धरा.
मम्मा, मम्मा, मी मला ड्रॉ केलं त्या ब्रश पेन्सनी.
तुम्हाला काय खायचं तेवढं खा. सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखव. ते जेवताना समोशानेच पोट भरलं ना.
ब्रश पेन्स यूज केलं मी. मम्मा.
आता कदाचित व्हिडिओमध्ये बाहेर तुम्हाला फटाक्यांचा आवाज येत असेल, कारण हे रेकॉर्डिंग मी 22 नोव्हेंबर रोजी करत आहे. रात्री बरोबर 12 वाजले आहेत आत्ता आणि राम प्रतिष्ठापना आता होणार आहे अयोध्येमध्ये ना आजच्या दिवशी, तर तो दिवस उजाडलेला आहे, त्याच्यामुळे बाहेर खूप फटाके वाजत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना अयोध्येत होणाऱ्या राम प्रतिष्ठापनेची तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा. आता सान्वी तुम्हाला काही गिफ्ट्स मिळालेले आहेत ना ते दाखवणार आहे, परंतु एंड ह्या व्हिडिओचा प्लीज तुम्ही मिस करू नका. तर अशा प्रकारे आमच्या सान्वीचा छान असा birthday सेलिब्रेट झालेला आहे. आणि ऑलरेडी सगळे किती किती गिफ्ट फोडलेस तू?
4, 4, 3.
हा, या वेळेला भरपूर गिफ्ट आले. गेल्या वेळेला नाराज झाली आहे ना बाळा, गिफ्ट नाही आले म्हणून आहे ना.
हा.
<laughs> तर आता या वेळेला मस्त मस्त भरपूर छान गिफ्ट आलेले आहेत. आणि हा, रिमोट कंट्रोल कार आली.
जसं की रिमोट कंट्रोल.
अजून काय काय आलंय ग?
थांब, दाखवतो.
हा, हे आपण नंतर दाखवूयात सगळे एकत्र. आणि हा आमचा ऑगस्ट ललतोय. जेवायचे बाबू, आता जेवायचे आपण, हा जेवायचे, थांबा. तर असं झालेलं आहे. इथं माझे डॅडी आवरत आहेत, इथं मम्मीचं पण आवरावरी चाललेली. तर दालचा बघू शकता आमच्या इथं दालचा परत गरम करायला ठेवलेला आहे.
आधी दे ना इकडे रेनडियर.
समोसे ठेवले ना? हे समोसे बघू शकता. माझ्या इकडे ज्या पहिल्या स्वयंपाकाला बाई होत्या ना, त्यांनी समोसे त्यांच्याकडून मी ऑर्डर केले होते. इतके मस्त समोसे सगळ्यांना खूप आवडलेले आहेत. Thank you ज्योतिताई, तुम्हाला छान समोसे केले, सगळ्यांनी खूप कौतुक केलेले आहे तुमच्या समोशांचं.
मम्मा, मला वॉच दिली.
ओ अरे वा. तर सान्वीचा birthday झालेला आहे आणि मॅडमला खूप सारे गिफ्ट आलेले आहे आणि तिला काय काल राहवलं नाही गेलं आणि तिने सगळेच्या सगळे गिफ्ट ऑन the spot लगेचच्या लगेच फोडले. म्हणलं होतं तिला की थांब आपण सगळ्यांचे एक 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 दाखवू फोडून, पण ठीक आहे जाऊ देत, लहान मुलं म्हटल्यावर त्यांना कसं वाढदिवसाला कंट्रोल काय काय आपल्याला आले गिफ्ट हे बघायला त्यांना नाही होणार कंट्रोल. मग तिने ते ओपन करून ठेवले, पण ती आता सांगणार आहे आपल्याला. असं तसं माईक लाव आणि सांग सगळ्या अंकल आंटींना, सगळ्या तुझ्या फ्रेंड्सला दाखव. तसं नको.
ही एक डायरी आहे, हे बघा, ही डायरी आपण ह्याच्यात लिहू पण शकतो. आणि हे ना मिशिका आणि आरवनी दिले मला, माझे फ्रेंड आहेत.
तिचे फ्रेंड आहेत बघू. तर अशी सुंदर अशी डायरी तिला तिच्या फ्रेंड.
हे डॅडाने दिले, हिचं नाव मी टॉफी ठेवलंय.
ओ ओके, हे काय आहे नक्की? डिअर रेनडियर आहे ना?
रेनडियर आहे. हे अक्षदा आणि अर्णव दादाने दिलंय.
काय आहे ते? पर्स.
पर्स आहे, हे ह्याला फर आहे.
पर्स आहे. अशी वेल्वेटची.
हे आशूने दिलंय.
हे वॉच आहे.
हे बघा, हे आजीनेच दिलंय, हे आजीने दिलंय.
आजी आजोबांनी तिला आणलेली आहे मस्त अशी रिमोट कंट्रोल कार.
हार
चालवून दाखव बाळा, ठेव खाली, चालवून दाखव थोडीशी, थोडीशी चालव ना.
अशी आहे.
चालव परत.
नंतर हे आमच्या स्वयंपाकवाल्या आंटींनी दिलंय. हे असं हे ना सेम ओम दादा आणि दीदीने दिले मला.
मावशी.
हे अंशने दिलंय हे मला. हे तंबाखू आंटींनी दिलंय.
आमच्या शेजारच्या ज्या आंटी आहेत त्यांनी दिले सांग असं. अशी एक वेणी आहे, दाखव बाळा लावून थोडीशी कशी दिसते, फक्त असं टच करून दाखव केसांना मागे. वाव,
हे दिलंय मम्मीनी 4000 रुपयाचे.
4000 नाही, 400. हे आहेत ब्रश पेन्स, 26 शेड्सचे ब्रश पेन्स.
मग हे बघा 26 आहेत. हे बघा,
ओपन कर सगळं, ते बाहेर काढ ना, बाहेर काढ ना, पेन नको दाखवूस, बाहेर काढ सगळं.
हे बघा असं चालतं.
हाता नको, हाता नको, हाता नको.
तर माझा एक टॅटू काढून होईल. हे मला हे तर काकू आजीने दिले मला.
कॅश पण आलेली आहे तिला थोडीशी.
हे उन्नतीने दिले. आणि हे कोणी दिले ग?
आर्यन दादांनी दिला.
ओ हा, हे आर्यन दादांनी दिले.
तर अशा प्रकारे सान्वीला ह्या वर्षी भरपूर सारे गिफ्ट्स आलेले आहेत आणि आता ह्या वर्षी ती भरपूर खुश आहे, कारण गेल्या वर्षीच्या birthday चा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये तिला जरा गिफ्ट कमी आले होते, त्याच्यामुळे ती खूप नाराज होती. पण आता खूप सारे ढेर सारे मोठे मोठे गिफ्ट आलेले आहेत तिला, त्याच्यामुळे ती एकदम खुश आहे. आणि हा जो ड्रेस आहे ना, हा आमच्या अगस्त्यला गिफ्ट आलेला आहे त्याच्या आजीकडून बोरन्हानानिमित्त. मस्त असा ड्रेस आहे, ओपन करून दाखवते तुम्हाला. जॅकेटचा ड्रेस आहे,
हा मम्मा, तुला सांगितलं पण नाही.
ही जीन्स आहे आणि असं मस्त वरण जॅकेट आहे छान असं, ते पण त्याला आलेलं आहे.
एवढे मला सांगितलं पण नाही.
तर चला बाळ रडतंय आता, या व्हिडिओचा इथंच एंड करते. Thank you तुम्ही सगळ्या जणांनी माझ्या बाळाच्या बोरन्हानाला आणि सान्वीच्या वाढदिवसामध्ये तुम्ही सहभागी झालात, त्यांच्या आशीर्वाद असेच तुमच्या मागे राहू द्या. चला तर मग आजच्या पुरती मी तुमची रजा घेते. Bye bye.
माझ्या चॅनलला सान्वीज आर्ट पॅलेसला नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye.
हा Bye.
Bye bye.
Bye.